सावधान मित्रांनो, आपण नाकावाटे हवा नाही तर विष घेतोय, विष. प्रदूषणात भारताचा जगात तिसरा नंबर. बघा मित्रांनो, सहासष्ट शहरात प्रमाणापेक्षा अधिक प्रदूषण आहे. त्यात दिल्ली हे सगळ्यात जास्त प्रदूषण असलेले शहर ठरले आहे. मित्रांनो, जगातील सगळ्यात जास्त प्रदूषित शहरं भारतामध्ये आहेत. किती आहेत भारतात? नऊ शहरं आहेत. नऊ. हीच ती नऊ शहरं आहेत मित्रांनो. एकदा नावं बघून घ्या तुम्हीच. आणि महाराष्ट्रात सुद्धा सहा शहरं अशी आहेत मित्रांनो की त्यात सुद्धा खूप प्रदूषण आहे. हीच ती महाराष्ट्रातील शहरं ज्यात भिवंडी, पिंपरी चिंचवड, नागपूर, पुणे या अशा अनेक शहरांचा समावेश आहे मित्र. जगातील सर्वात प्रदूषित शहरांची नावे बघा मित्रांनो. जगातील होणाऱ्या नऊपैकी एक मृत्यू हा प्रदूषित हवेमुळे होतो मित्रांनो. आणि जगात प्रदूषित हवेमुळे दरवर्षी सतरा लाख लोकांचा मृत्यू हा केवळ आणि केवळ विषारी हवेमुळेच म्हणजे प्रदूषित हवेमुळेच होतो. तर मित्रांनो, लक्षात घ्या, प्रदूषण किती वाढत चालले आहे आणि आपण त्यावर काहीही उपाय करत नाही. याचाच अर्थ काही वर्षामध्ये या मृत्यूचे प्रमाण खूप भयंकर वाढणार आहे मित्रांनो. आणि भारत हा जगातील एक नंबरचा देश असेल ज्यात सगळ्यात जास्ती खराब हवा आणि खराब प्रदूषण असेल. त्यामुळे मित्रांनो, आता सतर्क राहा आणि जेवढं होईल तेवढं निसर्गाच्या सानिध्यात येण्याचा प्रयत्न करा. कारण आपण निसर्गाकडे नाही लक्ष दिलं तर निसर्गही आपल्याकडे लक्ष देणार नाही आणि आपल्या मृत्यूचे कारण आपणच होऊ. त्यामुळे मित्रांनो, थोडं लक्ष द्या.
सगळीकडेच प्रदूषण आहे असं नाही, स्वच्छ हवा असणारे शहर देखील आहेत मित्रांनो.